नमस्कार मित्रांनो, आज थोड्या कामानिमित्त आपण संग्रामपूरला चाललो. आपल्यासोबत गणा बी आहे. तर गणा गाडी शिकू राहिला, थोडी थोडी जमते, बाकी कधी कधी त्या जीव भेते. काय झाला होता काही सांगशील का व्ह्युअर्सले, काहून गाडी चालवायला भेत होता? हां.
ॲक्सिडेंट झाला होता.
ॲक्सिडेंट झाला होता. गलती तुझी होती, कोणाची होती?
गलती दोघांची होती.
दोघांची होती ना. <laughs> बरं चला, आता आपण गाडीवर बसू आणि बोलूया. तर मित्रांनो, चालते, काही विषय नाही, आरामात चालते तो. मित्रांनो, विषय असा होता की मी सोबत असल्यावर तो गाडी चालवायला भेत नाही, पण एकटा असला की थोडाफार भेते. त्याला म्हणलं संग्रामपूरला आपलं एवढं काम आहे तेवढं काम कर आणि लवकर ये म्हणलं. तो म्हणते मी एकटा नाही जाऊ शकत, माझी उभी ते गाडी चालवायला. त्याला म्हणलं चाल बा, मी येतो यासोबत. तर त्याला आपण धीरे धीरे आता गाडी शिकायला ट्रेन करू राहिलो. बाकी एक विषय असा आला होता, त्याच्यानं थोडासा ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट नाही म्हणता येणार, एक पोरगं मधात आलं आणि गणानं ब्रेक मारले आणि तो खाली पडला बिचारा. तर गलती याची बी नव्हती, त्याची बी नव्हती. ते मधात भीत होती, त्याला काही दिसलं नाही आणि याला काही दिसलं नाही, तो पोरगा येऊ राहिला म्हणून असं झाला. तेव्हापासून आमच्या गाडीचा, हां? गाडी होती म्हणतात, बरं गाडी म्हणतात होती त्याच्या आणि त्या गड्याचा पहिल्यापासून जीवच घेते गाडी चालवायला आणि त्यात तो पोरगा म्हणतात होता बिचारा. तर त्याची काही गलती नव्हती, याची काही गलती नव्हती, मधात गाडी होती आणि गाडीच्या याला तो दिसला नाही, त्याला हा दिसला नाही. तर चला, आता आपण निवाण्यापर्यंत पोहोचलो. आता निवाण्याहून डायरेक्ट संग्रामपूरसाठी निघूया आणि आपली लॉर्ड स्प्लेंडर आपल्यासोबत आहे. 2 मिनिटात तर आपल्याला आपले फॉलोअर्स भाऊ लोक भेटले, त्याची एक क्लिप टाकून दिली मी ना, त्याला थोडी गडबडमध्ये होते, निघून गेले. त्यांनी फोटो गिटो काढले आपल्यासोबत आणि खरंच असं कोणी भेटलं एकदम मस्त वाटते. पण ते कसं जास्त क्राऊडमध्ये गेलं की थोडं एक तर ते जास्तच हे होते, कारण की आमच्या इथं देऊ मामलेदार काही दिवसा अगोदर बँड आला होता, कमी जास्त 100 एक माणसं इकून तिकून अवतीभोवती सगळे सगळे आता इकडे वळत कधी तिकडे वळे, तर ते फार डेंजर सीन होऊन गेला होता. तर आता सध्या आम्ही निघलो आता संग्रामपूरच्या थोडं मागे आहे, कमी जास्त, आणि आता पोहोचतो थोड्या वेळात संग्रामपूर.
अशक्य.
हे असे गाणे. तर मित्रांनो, आम्ही ना एक यूट्यूबवरती म्हणून, सॉरी, इंस्टाग्रामवरती आम्ही ना एक सॉन्ग अपलोड केलं होतं, जे आम्ही ना हिंदी आणि मराठी दोन्हीमध्ये ट्रान्सलेट करून म्हणलं होतं. त्याच्यावरच्या कमेंट करा म्हणत होत्या की जसं मामा आपण तसं व्हिडिओ बनवायला नव्हतं पाहिजे, पण व्हिडिओ तुम्हाला हे पुढे लावून देतो. हे व्हिडिओ पहा आणि बघा की कसं वाटलं तुम्हाला ते बी सांगा. गणाचं म्हणणं आहे की ते व्हिडिओ आपण बनवायलाच पाहिजे, पण मला असं वाटतं की तशी व्हिडिओ आपण टाकायला पाहिजे. तर आता मेडिकल गिडिकल घेतलं आणि आपण डायरेक्ट संग्रामपूरच्या बाहेर आलो. तर हे पाहू शकता, हे मेडिकल गाडी, आम्ही चाललो.
तर मित्रांनो, हा वाल आहे, हा डायरेक्ट वारी हनुमान गेला आहे. आणि आम्ही रस्त्याने जेव्हा बी जातो, कधी बी गेलो की हा रस्ता, या रस्त्याने केव्हाही गेलो की मस्त अडी पाणी येऊन पाणी पितो आणि एकदम थंडगार पाणी राहते, आहे की नाही गाना? आणि गाणं म्हणते, मामा तुम्ही असं आजची ब्लॉगिंग अशी होऊन करू राहिले. तर आजपासून मी विचार केला की डेली मी जिकडे फिरीन ते सगळी सगळी ब्लॉगिंग तुम्हाला म्हणजे ब्लॉगमध्ये पाहायला भेटीन दिवसभराची, जेवढी होईन तेवढी. दिनचर्या म्हणतात त्याला, जसं की, बरोबर ना गाणं? हा कसं माझ्यापेक्षा जास्त शिकेला आहे, ग्रॅज्युएट चालू आहे बिचाऱ्याचं, आहे ना?
हो.
जास्तच नाव बोट ठेवत राहते हा. कुठल्याही गोष्टीला काही असो, लगेच काही ना काही म्हणेन, मामा असं नाही असं, असं नाही असं. तर चल बस. तर चला, आता आम्ही चाललो घरी.